टाका टाका टीप टीपा हे गोलू. हॅलो गाईस, तर तुषार काटे या यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. तर आज आहे भाचीचे सुद्धा केस काढायचे आहेत खरोलीवर आणि आपले हेडुसनाचे साडू आहेत त्यांच्याही पोराचे केस काढायचे आहेत. तर मला आणि आशिका दोघांना एक ठिकाणी तर जायला भेटणार नाही, तर त्यामुळे मी आशिकला आशिकीच्या बहिणीच्या घरी सोडणार आहे व हेडुसला, आणि मग तिथून तिला सोडून मग मी आपल्याकडे येणार, खरोलीवर जाणार. आपले भाचीचे केस खरोलीवर काढायचे आहेत, तर आपण खरोलीवर जाणार. कारण दोघांना तर आपल्याला एक साथ जा जाताना येणार नाही. तर भेटूया नंतर, लास्टपर्यंत ब्लॉग. तर गाईज आता आशिकीला सुद्धा सोडून आलेलो आहे मी आणि मस्त घरी आता मॅगी खातोय. तर मॅगी खातो आणि मग खरोलीवर निघतो. मम्मी आणि नानी सुद्धा येते. तर चला भेटूया आता नंतर. मस्त इकडे खरोली इथे पोचलेलो सर्व.
खाली
इथे गोलू बिलू आहे
हा हा तर काहीच बघू शकता, आमचा दुसरा ब्लॉगर सुद्धा आलेला
इकडे सर्वजण.
अरे दोन्ही
आहे, तुषार भाई.
हे गोलू, हे
सबस्क्राईब करा याच्या चॅनलला. आणि आता निघालो वरती आम्ही, आरतीचा ताट आणायला गेले आणि काय टाइमपास लावून ठेवले सगळे नुसतं.
भेटू लवकर.
मस्त ठेवताय कापूस पेटवासाठी बघा. आणि कायरा मस्त कायराला झाले, कंटाळा आले पूर्ण. खालच्या भेटू ना ना
जास्तच कंटाळले आज कायरा, रोज अशी नाही करत, आज जास्तच तिला असं झाले,
हा अशी नाही कर. आज गरमी झाली तिला.
मग एसी लावते का?
आता आता एसी आहे ना, आता एसी लागेल ना वरती.
दुःख होतंय, केस निघतायत. नाही, तिला दुःख झाले, केस निघतात ना तिचे, म्हणून ती रडवली आहे.
हे आपण क्लासला गेलतो ना, हिला क्लासला आवडलेली.
जय
काय मीच चलतो काय मला मम्मी सांगून नको जाऊ.
बस बस
तू हो ना साईडला. होय, टाट झाले तुझ्या जवळ.
तार मोर ना ती.
चला या है ना, कटलला तिने.
अरे ईशा.
आमचा भेट इथे सगळी तयारी इथे चालू आहे आमची सर्वांची. आणि इकडे सर्वजण आता हार वगैरे घेणार आहे आता. तर आपण आपले गावातले आहेत त्यांच्याकडूनच घेऊया हार. हॅलो, फोटो काढू तुझा फोटो. ए ए गोलू, फोटो काढू तुझा.
टाकी भरून नव्हती दिली तवशे टाकली.
फोटो काढू. गरम होतो ना तुला? लढतो तू, लढत. ह गोलू, हे गोलू,
ए माझा काय
हे
भरला कॅमेरा.
नावरला
गोलू, कोणला कोणला?
अरे फोटो इथंच भारी येतात.
हे काय जिगू खेळली पाहिजे?
फॅन पाहिजे.
फॅन पाहिजे, फॅन पाहिजे का?
हो सांग हो.
हे फोटो इथंच भारी येतात तुमचं काही सांग.
वरती पोचतोय आता दोन मिनिटांनी आणि बाकीची मंडळी सगळी मागे आहेत. इकडे सर्व मागे येतात. दमलो मी आता भांडा करता. हा गोलू तर काय माझ्यावर येत नाही. तर गाईज आता मी पहिला वरती जातो आणि मस्त की दर्शन घेतो पहिला, मागे तो पण ते येतील सर्वजण. आता मस्त की मंदिरात पोचलेलो आहे. पहिला आईचं दर्शन घेतो. मस्त पैकी त्यांचा फोटोशूट चालू आहे. मी इथे येऊन मस्त की दर्शन घेतला आणि त्यांचा अजून मस्त फोटोशूट चालू आहे, दाखवतो बघा इकडे तर फोटोशूट चालू आहे. हे हॅलो हॅलो
थांब ना मग. म्हणजे चालू ये
या खोल ना जात.
वरती ना जाणार. जाता दे
माझे काम माहीत करतो, टेन्शन घ्यायचं नाही मला.
चावी ना
बसायचं तिथे.
हे हॅलो
देखो
ए कायरू
हाय
हे गोलू, हा बघ गोलू बोलल्या लागे वाटत नाही. गोलू बघ, हे गोलू गोलू
कायला
उपातली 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 उपातली. हा का पुऱ्या सुरुवात कर तू.
का खेळती का लवकर
नको ठेव तिथेच.
तिथे ठेव.
नारला
गोलू गोलू.
गरम होतं ना बाई?
गोलू हाय गोलू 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 हाय हाय.
ते मगाशी अनिल दादाला बघ. ए गोलू.
लोटली तिला.
ए
माया माझ्या पोरीला माया.
ए बाबू बाजूला तुम्ही ठेवा ना तिकडून.
ठेवा, बारीक पोरांना नका पाठवू तिथं. तुम्ही ठेवा, आपण कसं सांभाळून ठेवू बारीक पोरांना.
तर सर्वांचं दर्शन झालेलं आहे इकडे आणि आता दीदीचे केस काढणार आहेत बाहेर मस्त इकडे इथे बाहेर.
हा हा आता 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 बघू शकता तुम्ही आता इथं जरा. हा आता आता
कायरा आता हिची टकली होणार आहे.
टाकली जायवल.
हा मामा जायवल जायवल.
हा. हा, इथं इथं. तुम्हाला दिल ना आलो आम्ही जायवल काढायला.
रुमाल नाही आणलं तुम्ही?
आणलं आणलं माझ्या ह्याच्यानं.
वो रोती है,
बघू शकता मामा
इसके पास रहती नहीं है.
गाईज बघू शकता मस्तपैकी.
इथं ठेवू.
हे बघा, मायाने घेतलं पाणी मारायला केसांवर.
गाईज बघा आता कायराची जायवल होणार आहे.
आता पटापट काढून घेतो.
जा भूत.
कायरा कायरा
थंडी वाटत असेल तिला आता.
एकदम फ्रेश आहे आता, एकदम ग- गरमी आहे ना ती निघून झाली ती.
जावे.
जाऊ का इकडे मी?
ते लकडी की गाठी लाव.
दादा कुठे गेला? कुठे गेला? आल्या वा वा. देख पहिले पहिले बेटर है तर फटाफट घुमा.
बघ बघता पण भारी.
ये चौऱ्याची
मस्त थंड वाटत असेल मस्त. हा थंड दादा हवा लागते ना.
हे तुम्ही यो करायला पाहिजे होता. फू फू फू
हो
मिनी गेली, मिनी गेली.
बघ, आपण केलंच ना.
कसली तू
फू फू
तुम्ही काला ना रे पहिला आठवण दिली.
म्हणजे
फू फू माझ्या आता आठवण आली फू फू तेच करताय ए फू फू.
मला पावा पिकलो ना.
टकलू चंदन कसं लावतो बघा, चंदन.
होय मग जेवायला.
ए टकलं, ए ए लडकू
आले वा वा. एक गुलाबजाम टाक ना त्यात.
दे.
अजून थंड वाटेल तिला.
भुज्याचे पिठाचे लाडू मस्त आमचं सर्वांचं झालेलं आहे आणि टकलू सुद्धा झालेलं आहे. मस्त कपडे बिपडे वगैरे घातलेले आहेत आणि इकडे मंडळी सर्व एकदम चालत येतात मस्त की. तर आता डायरेक्ट मग खालीच जाऊ आणि मग भेटूया. डायरेक्ट पोहोचलेले आमच्या जागेवर आणि सर्वजण तयारी चालू आहे मस्त. इकडे मस्त जेवण बनवतात गणेश नाना आणि आणि इकडे पप्पा. मी मस्त इकडे थंडा पितो,
काढ ते प्लेट मध्ये घे.
ह्या थंड प्यायला मस्त इथे हे पुऱ्या लाटतात आणि इकडे मी तळायला घेतला स्वतः. सर्वजण बसला आणि इकडे गोलू बघा कसा. ए गोलू, ए गोलू, माझ्या एक दाखव झाली मी त्यालाच बोलतो मी शिजलेली. तुम्हाला गोरे शिजल्या
ओके ओके.
नको मी खाला
इकडे मस्त सर्वजण बसलेले आहेत आणि आज शुक्रवार आहे, त्यामुळे खरोलीवर एवढी पब्लिक आहे, भरपूर पब्लिक आलेली आहे. बघा आता बघू शकतो मी, एवढी पब्लिक आली आहे ना खूप.
कॅमेराच ना बघू दे.
काय बघतो.
तर चला गाईज, आता आम्ही निघतो घरी. मस्तपैकी सर्व जेवण वगैरे मस्त झालं आणि कार्यक्रमसुद्धा मस्त झालेला आहे. आणि पब्लिक तर एवढी आहे, तुम्ही बघू शकता, खूप पब्लिक आलेली आहे खूप. तर तुम्ही पण या खरोली आईच्या मंदिरावर आणि मस्त की दर्शन घ्या. पार्टी बिर्टी करायला जागा तर एकदम खूपच छान आहे, तुम्ही बघू शकता.